नमस्कार मित्र हो, आज आपण माझा आवडता खेळ क्रिकेट याविषयी एक अप्रतिम निबंध बघणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. चेंडू हवेत, फिल्डर खाली, हृदयाची धडधड झाली भारी, कॅच घेताच जल्लोष झाला, विराट संघाचा जलवा रंगला. cricket हा माझा आवडता खेळ आहे. खेळाचे महत्त्व आपल्या जीवनात फार मोठे आहे. खेळामुळे शरीर तंदुरुस्त राहते आणि मन प्रसन्न राहते. माझ्या अनेक आवडत्या खेळांपैकी सर्वात आवडता खेळ म्हणजे cricket. हा खेळ केवळ भारतातच नाही तर संपूर्ण जगभर प्रसिद्ध आहे. cricket हा खेळ इंग्लंडमध्ये सुरू झाला आणि पुढे तो जगभर लोकप्रिय झाला. भारतात 1932मध्ये पहिला आंतरराष्ट्रीय सामना खेळला गेला. आज भारत क्रिकेटमधील एक बलाढ्य संघ म्हणून ओळखला जातो. cricket हा दोन संघांमध्ये खेळला जातो. प्रत्येक संघात 11 खेळाडू असतात. हा सामना Twenty20, एकदिवसीय, 50 षटकांचा आणि कसोटी अशा विविध स्वरूपात खेळला जातो. संघात फलंदाज, गोलंदाज, क्षेत्ररक्षक आणि यष्टीरक्षक अशा खेळाडूंचा समावेश असतो. माझ्या क्रिकेटाप्रती प्रेमामुळे मी नियमित cricket खेळतो आणि पाहतो. मला सचिन तेंडुलकर, विराट कोहली, महेंद्रसिंग धोनी यांसारखे खेळाडू खूप आवडतात. त्यांच्या खेळातील मेहनत, चिकाटी आणि जिंकण्याची जिद्द मला प्रेरणा देते. मी शाळेच्या cricket संघातही खेळतो आणि भविष्यात एक चांगला क्रिकेटपटू होण्याची माझी इच्छा आहे. cricket हा बाकी खेळांपेक्षा थोडा वेगळा आहे. cricket खेळल्याने मनोरंजन तर होतेच, त्याचप्रमाणे शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारते. हा खेळ आपल्याला सहकार्य, शिस्त आणि धैर्य शिकवतो. संघभावना वाढते आणि नेतृत्वगुण विकसित होतात. cricket हा खेळ केवळ मनोरंजनासाठी नसून तो आपल्याला अनेक जीवनमूल्ये शिकवतो. हा खेळ पाहताना आणि खेळताना मला खूप आनंद मिळतो. त्यामुळे cricket हा माझा आवडता खेळ आहे. धन्यवाद.